सुरेश अण्णा, तुम्ही पण मराठा आहे, मी पण मराठा आहे आणि मी ज्यांचं या ठिकाणी नाव घेणार आहे तेही मराठा आहेत. या प्रश्नाचं उत्तर सुरेश अण्णा आपण दिलं पाहिजे. सतीश आबा शिंदे आष्टी तालुक्यातील जिल्हा परिषद गटाचे सदस्य यांच्या डोक्यावरती, यांच्या मस्तकावरती बंदूक तुम्ही का लावली, कशासाठी लावली, याचं उत्तरसुद्धा तुम्ही दिलं पाहिजे. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि सुरेश धस तुम्ही तिघेही मिळून राजकीय पोळी भाजत आहात आणि याच्यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यासाठी जो काही न्याय मिळणार आहे त्या न्यायाची मात्र राख रांगोळी होत आहे. आष्टी जिल्हा परिषद गटातील तुमच्याच गटाचे, तुमच्याच विचारांचे आणि तुमच्याच नेतृत्वाखालचे जिल्हा परिषद सदस्य सतीश आबा शिंदे, जे की सध्या राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये कशामुळं भांडण झालं, तुमच्यातील वैमनस्य आणि तो वाद का विकोपाला गेला आणि सतीश आबा शिंदे यांच्या मस्तकावरती तुम्ही बंदूक लावून त्यांना जीवे मारण्याची धमकी तुम्ही दिली होती. हा प्रसंग आहे 6 ते 7 वर्षामागील हा प्रसंग आहे. त्यावेळेस जिल्हा परिषद गटातून सतीश आबा शिंदे सदस्य होते, भारतीय जनता पार्टीचेच तेही जिल्हा परिषद सदस्य होते आणि तुमच्या वादाला किंबहुना तुमच्या त्रासाला कंटाळून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस धनंजय मुंडे गटामध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादी धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रवेश केला होता. त्यावेळेस राष्ट्रवादी एकच होते आणि त्यावेळेस त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपली सर्व गोष्टी त्या ठिकाणी समोर मांडल्या होत्या. सध्याही संतोष देशमुख प्रकरणामध्ये तुम्ही धनंजय मुंडे यांच्याशी भेटता काय, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून त्या ठिकाणी भेटायला का जाता? मुळामध्ये डोळ्याचं ऑपरेशन हा इतकाही संवेदनशील विषय आहे का की इतका गंभीर संतोष देशमुख खुनाचा प्रश्न मागे सोडून त्यांना भेटायला जायचं? विषय हा नाही की न भेटावं, परंतु जी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे, धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी किंबहुना त्यांच्या अत्यंत जवळच्या निकटवर्तीयांनी ही हत्या घडवून आणलेली आहे आणि त्यांचा संशयित आरोपी म्हणून ते सध्या कस्टडीमध्ये आहेत. हे असं असताना तुम्ही त्यांना भेटायला काय जाता, त्यांची विचारपूस काय करता, एकदा नाही तर दोनदा भेटता आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष दस्तूरखुद्द बावनकुळे यांनी सुद्धा या बातमीला दुजोरा दिलेला आहे. आणि हे जर का असं असेल तर असंच म्हणावंसं वाटतं की धस, मुंडे आणि कराड सब एक है आणि राजकीय गेंडे हे गेंड्याच्या कातडीचेच असतात, त्यांना जनतेचं काही पडलेलं नसतं, हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. आणि याच्यामुळं सुरेश धस तुम्ही असा किंवा धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असतील, तुम्ही तिघांनी मिळून गेल्या 20-30 वर्षामध्ये आपापल्या पद्धतीनं फायद्याचंच राजकारण, सोयीचं राजकारण तिघे मिळून करत आलेला आहात. तिघांमध्येही अनेक मिलीभगत असणार आहेत, एकामेकांना एकमेकांचे कारनामे माहीत आहेत. त्यामुळं फारसं काही गोष्टी उघड न होता सोयीचं राजकारण करण्यासाठीच ही सेटलमेंट तुमची झालेली आहे असंच दिसतंय. आणि याच्यामधून जनतेला मात्र तुमच्या सर्वांचं जो काही खरे चेहरे आहेत हे उघडे पडले आहेत इतकंच.